सर्वात आधी किंक्रांत म्हणजे काय हे जाणून घेऊया. या दिवशी काय केले जाते हे जाणून घेऊया. याचे महत्त्व काय आणि या दिवशी कोणत्या चुका करू नये याविषयी संपूर्ण माहिती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. भोगी आणि मकर संक्रांतीनंतर किंक्रांत हा सण साजरा केला जातो. संक्रांतीचा दुसरा दिवस म्हणून किंक्रांतीला महत्त्व आहे. या दिवसाला करी दिन म्हणून ओळखले जाते. शास्त्रानुसार या दिवशी कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे, वर्ज्य आहे. चला जाणून घेऊया किंक्रांतीविषयी सर्व माहिती. दरवर्षी हा सण मकर संक्रांती चौदा जानेवारीला किंवा पंधरा जानेवारीला साजरा केला जातो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांती. किंक्रांतीच्या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाचा वध केला. या दिवसाचा आनंद साजरा करण्यासाठी याचे महत्त्व आहे. तसेच या दिवशी देवीला गोडधोडाचा नैवेद्य केला जातो. प्रवास करणे टाळले जाते. जाणून घेऊया किंक्रांतीबद्दल माहिती. किंक्रांतीची पौराणिक पौराणिक कथा. मकर संक्रांतीच्या दिवशी किंक्रांती साजरी मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांती सण साजरा केला जातो. पौराणिक कथेनुसार संकरासूर नावाचा राक्षस होता. तो गरिबांना प्रचंड त्रास देत होता. त्याचा वध करण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंकरासुराचा वध केला. हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. ज्योतिषशास्त्रानुसार किंक्रांत हा दिवस अशुभ मानण्यात आला आहे. त्यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. महाराष्ट्रासारख्या दे राज्यात अनेक भागात काही महिला या दिवशी शेण सारवत नाही. या दिवशी शिळी भाकरी खाल्ली जाते. बेसनाचे धिरडे करण्याची परंपरा किंक्रांतीच्या दिवशी आहे. किंक्रांतीला मोकळे केस सोडून कामे करणे वर्ज्य मानले आहे. घरात भांडणे होत असतील तर या दिवशी शांत राहायला हवे, जेणेकरून भांडणे वाद होण्याची शक्यता खूप कमी असते. लांबचा प्रवास टाळायला पाहिजे. आजच्या दिवशी कुलदेवताचे स्मरण करून देवीची पूजा करायला हवी. तसेच अनेक ठिकाणी आजच्या दिवशी घरासमोर शेणाचे गोळे करून पूजा केली जाते.